नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होऊ लागलेला आहे. भारतीय शेतकऱ्यांसाठी कल्याणासाठी राबवली जाणारी सन्मान निधी योजना ही सर्व शेतकऱ्यांना अतिशय आनंदाने पैसे मिळत आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर चार हजार रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना काही अपात्र करत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी ही दोन कामे केलेली नाहीत त्या शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा आत्तापासून लाभ मिळणार नाही. म्हणजे त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकोणीस हप्ते मिळालेले आहेत, परंतु शेतकऱ्यांना आता विसावा हप्ता मिळणार नाही. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी ही दोन कामे अतिशय महत्त्वाची कामे आहेत. शेतकऱ्यांनी ज्या काढलेली नाहीत हे कामे लवकरात लवकर ही दोन कामे नक्की करून घ्यायची आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या बिहार सभेमध्ये दरम्यान सांगितलेले आहे की सर्व शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा शंभर टक्के लाभ मिळणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. मित्रांनो, राज्यातल्या शेतकऱ्यांच्या गरजा भागवण्यासाठी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना काढलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना अतिशय आनंदाचा सर्व शेतकऱ्यांना अतिशय आनंदाने पैसे घेता येतात. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा लाभ घेतात त्यांना अतिशय आनंदाने पैसे मिळतात. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता एक नवीन बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आता तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत. जवळपास आता बावीस कोटी रुपयेचा लाभ मिळणार होता. सर्व राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे येणार आहेत. कोणत्या तारखेला येणार आहेत हे शंभर टक्के पहा. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या आधार कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. पी एम किसान योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ई के वाय सी करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ते तितकंच गरजेचं सुद्धा आहे. ही प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात कल्याण करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून रोख रक्कम देण्याची राज्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर चार हजार रुपयाचा नक्की लाभ मिळणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या शेतकऱ्यांना कोणत्या अपात्र करण्यात आलेलं आहे हे नक्की पहा. राज्यातल्या शेतकऱ्यांकडे ज्या शेतकऱ्यांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची पाच एकरपेक्षा जास्त जमीन असून सुद्धा पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना बोगस पद्धतीने फॉर्म भरून त्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना मोठ्या प्रमाणात कारवाई होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी ही बोगस पद्धतीचा फॉर्म भरून अशा पद्धतीने पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्या शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात कारवाई होणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना, काही शेतकरी गोरगरीब शेतकऱ्यांसाठी ही योजना केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा नक्की लाभ घ्यायचा नाही, कारण की त्या शेतकऱ्यांवरती मोठी कारवाई होऊ शकते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अपात्र केलेले आहेत, कोणकोणते शेतकरी आहेत शेतकरी मित्रांनो नक्की पहा. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे आणि सरकारी घरावर घरामध्ये कोणतर सर्व्हिसला असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना ही महत्त्वाची ठरणार आहे. राज्यातल्या काही शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजनेचे चार हजार आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार असे मिळण्याची शक्यता आहे, कारण की नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा हप्ते दोन्ही एकत्र सोडणार आहेत. तर राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांनी आता लवकरात लवकर ही दोन नक्की कामे करून घ्यायची आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांनी ज्या कामे केलेली नाहीत त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कामे करून घ्यायची आहेत, नाहीतर त्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांना पुन्हा कधीही पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे त्या शेतकऱ्यांना परत हे कामे प्रोसिजर करायला लागणार आहेत. म्हणजे पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना डबल कामे करण्यापेक्षा सर्व शेतकऱ्यांनी ही दोन नक्की कामे करायची आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. पी एम किसान योजनेचे चार हजार आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नक्की जमा होणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमीसुद्धा आहे म्हणून सांगितलेलं आहे की सर्व शेतकऱ्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. कोणकोणत्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहेत. शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तरी शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा लाभ घेतलेला नाही त्यांनी लवकरात लवकर घ्यायचा आहे. कोणती दोन कामे करावी लागणार आहेत हे नक्की पहा. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची दोन कामे आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ही दोन कामे केलेली नाही त्या शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. लक्ष देऊन बघा मित्रांनो, पहिलं काम आहे बघा, सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D card काढून घ्यायचं आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपले रेशन कार्डची एक के वाय सी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर रेशन कार्डची एक के वाय सी करून घ्यायचं आहे. म्हणजे रेशन कार्डच्या सहाय्यातून तुम्हाला सरकारला तुमचं उत्पन्न किती आहे, जमीन किती आहे सर्व कळतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ही दोन कामे करतील त्यांना लवकरात लवकर पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ मिळणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची घोषणासुद्धा झालेली आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये वर्षाला तुम्हाला आता जास्त पैसे देण्याचे ठरवलेले आहेत. म्हणजे सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाचा हप्ता येण्याची शक्यता आहे. तरी सर्व शेतकरी आता अतिशय आनंदातच आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय खुशखबरची बातमी आली आहे आहे. ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या शेतकऱ्यांनी शंभर टक्के पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.